नमस्कार, प्राईम टाईममध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर काल विधान भवन परिसरामध्ये uddhav thackeray आणि aditya thackeray यांनी पत्रकारांशी बोलताना काही विधानं केली. त्यांच्या या विधानांनंतर अनेक चर्चा सुरू झाल्या. आमच्या प्राईम टाईमच्या ऑफिसमध्ये सुद्धा काहींनी फोन केले, काहींनी मेसेज केले की या विधानांचा नेमका अर्थ आपण काय शोधायचा. अर्थात त्याआधी आपण बघूयात की या दोघांनी नेमकी काय विधानं केली आहेत. उद्धव ठाकरेंनी असं विधान केलं आहे की ठाण्यामध्ये जो भ्रष्टाचार झालेला आहे त्या भ्रष्टाचाराचं लक्ष वळवण्यासाठी नागपूरमध्ये दंगल पेटवली गेली. अर्थात उद्धव ठाकरेंचा या विधानामागे रोख जो आहे तो एकनाथ शिंदेंकडे आहे, हे तर अगदी उघड आहे. त्यानंतर आदित्य ठाकरेंनी असं विधान केलं आहे की सरकारमध्ये मुख्यमंत्री devendra fadnavis यांचे पाय खेचण्याचा कोणीतरी प्रयत्न करतायत. दुसरं आदित्य ठाकरेंनी हे विधान केलेलं आहे की गृहमंत्री म्हणून devendra fadnavis हे फेल्युअर आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न केला जातोय. तर मग या विधानांचा अर्थ नेमका आपण काय लावायचा हेच बघणार आहोत आपण या व्हिडिओमधनं. तेव्हा आमचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर तो लाईक करा, तो शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचं चॅनल हे सबस्क्राईब करा. मित्रो, तर या विधानांचा आपल्याला अर्थ लावायचा. आता या विधानांचा जर अर्थ लावायचा असेल तर uddhav thackeray, devendra fadnavis यांच्यामधल्या संबंधांकडे आपल्याला आधी वळावं लागेल. मग हे संबंध मैत्रीपूर्ण आहेत का, होते का, मग आता त्या संबंधांमध्ये दरी पडली का आणि आता परत जुळवाजुळव होतीये का, या सगळ्याचा आढावा आपल्याला घ्यावा लागेल. 25 वर्षाची युती आहे, त्यामुळे युती धर्म पाळत या दोघांनी काम सुरू केलं. पण जेव्हा हे काम सुरू केलं तेव्हा आपल्याला या दोघांच्या स्वभावांचा सुद्धा विचार करायला लागतो. उद्धव ठाकरेंचा स्वभाव जर आपण बघितलं, शेवटी ठाकरे आहेत ते. बाळासाहेब ज्या पद्धतीने ठाकरे शैलीमध्ये बोलायचे त्याच पद्धतीने एक शैली ही उद्धव ठाकरेंची सुद्धा आहे, जी आपल्याला वेगवेगळ्या भाषणांमधनं बघायला मिळालेली आहे. मुळामध्ये ठाकरेंचं एक वैशिष्ट्य म्हणून मी तुम्हाला सांगतो, जे पोटात आहे तेच ओठावर, बोलून मोकळं होणार. आपल्या बोलण्यामुळे काय परिणाम होतोय या परिणामांची कधी चिंता ही ठाकरेंनी केलेली नाही. त्यामुळे जे काही खटकेल, जे काही चांगलं वाटेल ते बोलून मोकळं होणं हा उद्धव ठाकरेंचा स्वभाव. याच्यात थोडासा विरुद्ध किंवा उलट असा स्वभाव म्हणजे devendra fadnavis. शांत स्वभाव, फार न बोलणं, कामाचंच बोलणं, अशा पद्धतीने एक देवेंद्र फडणवीसांचा स्वभाव आपल्याला बघायला मिळतो. शेवटी दोन्ही पक्ष आहेत, दोघांनाही आपला पक्ष वाढवायचा आहे, दोघांनाही आपला पक्ष मोठा करायचा आहे. तर त्यामुळे याच्यामधल्या ज्या कुरबुरी आहेत या थोड्याशा वाढत गेल्या. याच्यामध्ये झालं असं, जेव्हा 2019च्या निवडणुका जवळ येऊ लागल्या तसं जागा वाटपावरनं काही खटके उडाले.
खरं तर uddhav thackeray आणि devendra fadnavis हे दोघंही आटोकाट प्रयत्न करत होते की जागा वाटपावरनं काही फिसकटू नाही, काही बिनसू नाही किंवा काही रुसवा राहू नाही, पण जागा वाटपाचा एक मुद्दा हा राहिलाच आणि त्यावरनं थोडीशी नाराजी ही शिवसेनेमध्ये आपल्याला बघायला मिळाली. त्यानंतर मुद्दा येतो प्रत्यक्ष निवडणुकीमध्ये पाडापाडीचं राजकारणही झालं, ते दोघांकडनंही झालं, भाजपकडनंही झालं, शिवसेनेकडनंही झालं, पण पाडापाडीचं राजकारण झालं. त्यामुळे जो युती धर्म गेले 25 वर्ष चालू होता त्याच्यामध्ये हे खटके समोर येऊ लागले. 2019मध्ये अगदी प्रचाराच्या दरम्यान जेव्हा युतीनी दोघंही एक सामोरे गेले तेव्हा प्रचाराच्या दरम्यान एक गोष्ट झाली की गृहमंत्री अमित शहा हे मुंबईत आले प्रचाराच्या दरम्यान, तेव्हा ते मातोश्रीवर गेले आणि मातोश्रीवर उद्धव ठाकरेंच्या बरोबर त्यांची बंद दाराआड चर्चा झाली. उद्धव ठाकरेंचं असं म्हणणं आहे की या बंद दाराआड झालेल्या चर्चेमध्ये अमित शहा यांनी आपल्याला एक शब्द दिला की यावेळी सरकारमध्ये 2.5 वर्ष मुख्यमंत्री शिवसेनेचा असेल आणि त्यानंतरची 2.5 वर्ष भाजपचा असेल, असा शब्द आपल्याला अमित शहांनी दिला. आता त्याच्यानंतर याच एका शब्दावरून पुढचं सगळं राजकारण घडलं. शेवटी आपण म्हणतो ना, दोघांचं भांडण तिसऱ्याचा लाभ. तसंच राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांनी भाजप आणि शिवसेनेमधल्या या वादाचा लाभ करून घेण्याचा एक विचार गेला. आता अर्थात महाविकास आघाडी जी त्यानंतर आकाराला आली त्याचा प्रस्ताव हा उद्धव ठाकरेंकडे गेला आणि जर शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस जर एकत्र आली तर एक सरकार स्थापन होऊ शकतं आणि त्याच्यामध्ये मुख्यमंत्री हा शिवसेनेचा होऊ शकतो, हे निश्चित झालं. आणि हे जसं निश्चित झालं त्याच्यानंतर मात्र uddhav thackeray आणि devendra fadnavis यांच्यामधलं जे संभाषण होतं ते पूर्णतः थांबलं. devendra fadnavis आणि uddhav thackeray यांच्यामधली कटुता ही या दरम्यान प्रचंड वाढत गेली. आता मी म्हणलं ना की 2014 ते 2019 यामध्ये सुद्धा नुसती जागा वाटप किंवा पाडापाडीच्या राजकारणावरनं कटुता नव्हती, तर जैतापूर प्रकरण असेल, म्हणजे यांचे मतभेद कुठे कुठे होते, जैतापूर प्रकरण असेल, आरेची कारशेड असेल किंवा धारावीचा प्रकल्प असेल, या सगळ्या मुद्द्यांवरनं devendra fadnavis आणि uddhav thackeray यांच्यातली जी कटुता आहे ही वाढत गेल्याचं आपल्याला बघायला मिळालं. निवडणुका आल्या त्यानंतरच्या काळामध्ये तेव्हा हा वाद विकोपाला गेल्याचं देखील आपल्याला बघायला मिळालं.
अगदी एक वाक्य आजही आपल्या सगळ्यांना आठवत आहे, आता तर तो राहील किंवा मी राहीन, असं वाक्य हे उद्धव ठाकरेंनी प्रचाराच्या दरम्यान वापरलं. म्हणजेच ही कटुता इतकी टोकाला गेली की आता या दोघांचं एकत्र येणं कदापिही शक्य नाही असं आपल्या सगळ्यांनाच वाटत राहिलं आणि तशी परिस्थिती ही आजही आहे, तेव्हाही ती होती. एकनाथ शिंदेंना फोडण्यामध्ये देवेंद्र फडणवीसांचा हात आहे हे उद्धव ठाकरेंना वाटत राहिलं, त्यामुळे ती कटुता देखील वाढली. पण मग त्यानंतर एकनाथ शिंदेची शिवसेना, त्यांच्याकडे पूर्ण शिवसेना गेली, त्यामुळे उद्धव ठाकरे दुखावले गेले. म्हणजे दुखावण्याची उद्धव ठाकरेंची जी कारणं आहेत ही वाढत गेली आणि त्यामुळे उद्धव ठाकरे आणि devendra fadnavis यांचं मनोमिलन होईल असे कुठलीच जागा ही शिल्लक राहिली नाही. त्या महायुतीला प्रचंड मोठ्या संख्येनं 2024मध्ये मॅन्डेट मिळालं आणि त्यांचं सरकार स्थापन झालं. जसं सरकार स्थापन झालं तसं एक चित्र, जसं मुख्यमंत्री devendra fadnavis झाले, त्याच्यानंतर नागपूरमध्ये लगेचच हिवाळी अधिवेशन होतं. या हिवाळी अधिवेशनाच्या वेळी उद्धव ठाकरे नागपूरमध्ये गेले तेव्हा त्यांनी प्रथमतः devendra fadnavis यांची भेट घेतली. त्यावेळेला aditya thackeray सुद्धा बरोबर होते. त्यांनी देवेंद्र फडणवीसांना पुष्पगुच्छ दिला आणि मुख्यमंत्रीपदी ते विराजमान झाल्याचं त्यांना शुभेच्छाही दिल्या. पण त्यानंतरच्या काळामध्ये पटापट जर आपण बघितलं तर सामनामधनं देवेंद्र फडणवीसांच्या कारभाराचं कौतुक करणारे लेख हे छापून आले. त्यामुळे अधिकच वाटायला लागलं की आता उद्धव ठाकरे आणि devendra fadnavis हे एक येत आहेत का, एकत्र येत आहेत का. दरम्यानच्या या सगळ्या म्हणजे आता खरं तर हे सरकार येऊन की अवघे 5 महिने झालेत, 4-5 महिने झालेत, पण एकनाथ शिंदे आणि devendra fadnavis यांच्या नाराजीच्या चर्चा सुरू झाल्या. आता त्यामुळे झालं असं की एकीकडे एकनाथ शिंदे आणि devendra fadnavis यांच्यातली नाराजी आणि दुसरीकडे उद्धव ठाकरे आणि devendra fadnavis हे जवळ येत आहेत का असं एक चित्र निर्माण झालं. हे दोघं एकत्र येतील का, तर मला ही शक्यता अजिबात वाटत नाही. परंतु एवढं नक्की आहे की राजकारणामध्ये कोणीच दीर्घकाळ शत्रू नसतो किंवा कोणीच दीर्घकाळ मित्रही नसतो. या लाईनवर जर आपण बघितलं तर या दोघांमध्ये जरी जी कटुता होती ही कटुता कमी झाली आहे, भेटीगाठी वाढल्या आहेत, एकमेकांबद्दलचे जिथं चांगलं काम आहे तिथं कौतुक करण्याची एक विचार सुरू झालेला आहे. तसंच devendra fadnavis सुद्धा म्हणताना म्हणतात की माझं काही शत्रुत्व नाही आहे किंवा ते काही माझे दुश्मन नाही आहेत, आमचा वैचारिक वाद आहे, त्यामुळे ते माझे मित्र जरी मी म्हणणार नाही तरी आमचे संबंध वाईट नाहीत पण ठीक आहेत, असं देवेंद्र फडणवीसही म्हणतात. म्हणजे एकूण फक्त ही प्रोसेस सुरू झाली आहे एकमेकांना भेटीची, एकमेकांच्या कामाचं कौतुक करण्याची, पण यातून हे तर्क काढणं की आता हे दोघं एकत्र येतील आणि सत्ता स्थापन करतील किंवा पुन्हा युती शिवसेना आणि भाजपची बघायला मिळेल असं चित्र अजिबात वाटत नाही. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला? जर तो आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.